आपली परंपरा आणि दागिन्यांच्या उत्कृष्टतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या पीएनजी ज्वेलर्सचा बहुचर्चित मंगळसूत्र महोत्सव 20व्या वर्षात पदार्पण करीत आहे. या निमित्ताने पीएनजी ज्वेलर्सतर्फे आपल्या महाराष्ट्र आणि गोव्यातील दालनांमध्ये 5 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2024 या कालावधीत ग्राहकांसाठी महामंगळसूत्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रत्येकाच्या आवड आणि शैलीनुसार तब्बल 2000हून अधिक मंगळसूत्र डिझाईनचा पर्याय ग्राहकांना उपलब्ध असेल. पीएनजी ज्वेलर्सचा मंगळसूत्र महोत्सव हा बहुप्रतीक्षित वार्षिक उपक्रम असून त्यात परंपरा, वारसा, दिमाख व आधुनिकता यांचा संगम असणाऱ्या मंगळसूत्र डिझाईनची विशाल श्रेणी प्रदर्शित केली जाते. यंदाच्या या उपक्रमाला महामंगळसूत्र महोत्सव असे उचित शीर्षक देण्यात आले असून प्रत्येकाच्या पसंती व शैलीनुसार मंगळसूत्र डिझाईनचा आजोड संग्रह प्रदर्शित करण्यात येत आहे. महामंगळसूत्र महोत्सव महाराष्ट्र व गोव्यातील दागिने प्रेमींना, ग्राहकांना डिझाईन्समधील आजोड विविधता देऊन त्यांचा खरेदीचा अनुभव वृद्धिंगत करणारा आहे. महोत्सव काळात पीएनजी ज्वेलर्सतर्फे सोन्याच्या मंगळसूत्रांच्या घडणावळीवर 40%पर्यंत सवलत तर हिऱ्याच्या मंगळसूत्रांच्या घडणावळीवर थेट 50% सवलत दिली जाणार आहे.
सगळ्यांना प्रश्न पडला असेल की महामंगळसूत्र का? जनरली इतके वर्ष तुम्ही जर पाहिलं असेल तर आम्ही मंगळसूत्र महोत्सव म्हणत होतो. महामंगळसूत्र महोत्सव म्हणायचं कारण एक आहे की आम्हाला आज 20 वर्ष झाले महोत्सव सुरू करून आणि ह्या 20 वर्षाच्याच पाठबळावरती आम्ही ठरवलं की नुसतं महामंगळसूत्र महोत्सव म्हणून पण नाही चालणार, डिझाईन पण तेवढ्या ठेवल्या पाहिजे. म्हणून आम्ही 2000 डिझाईन ठेवल्यात. बरं, हे 2000 डिझाईन्स आम्ही म्हणतोय, स्टोअरला आल्यावरती तुम्हाला हळूहळू लक्षात येईल की ते मोजायला गेलं तर आजही तुम्ही पाहिलं तर हे फ्लोअर कमी पडतो आम्हाला डिझाईन ठेवायला. तर ते 2000 आहेत का 2500 आहेत, त्याच्या पलीकडे चाललो आहे आपण. दुसरं अजून असं की महामंगळसूत्र महोत्सवाला आज 20 वर्ष पूर्ण झाली आणि आम्ही विचार पूर्णपणे असा करून ठेवला होता की काहीतरी जे असतं ना, अपेक्षा असते कुठंतरी, आणि मला असं वाटतं की ती अपेक्षा पूर्ण केव्हा होते जेव्हा आपण दोन गोष्टी आणतो ज्वेलरीमध्ये, एक इमोशन्स आणि दुसरं डिझाईन. हे दोघं इम्पॅक्ट करतात तुमच्या मंगळसूत्राला घेऊन. हे सगळे गोष्टी आम्ही लक्षात ठेवून हे बनवलं. बरं, हे मंगळसूत्र महोत्सव दरवर्षी श्रावण महिन्यात येतात, तसं यावर्षी पण आहे आणि हे मंगळसूत्र महोत्सव 1 सप्टेंबरपर्यंत चालेल. बरं, हे मंगळसूत्र महोत्सवात आम्ही नुसत्या डिझाईन देतो असं पण नाही आहे. दुसरा पॅरामीटर म्हटलं किंवा दुसरा भाग जर म्हटला तर गोल्ड मंगळसूत्र जर घेतलं तर त्याच्या घटनावळीवरती आपण 40%पर्यंतची सूट देतो आणि डायमंडवरती आपण फ्लॅट 50%ची सूट देतो घटनावळीवरती डायमंड मंगळसूत्र महोत्सवाची. तर हा महामंगळसूत्र महोत्सव हा इथपर्यंत आणला आहे आपण. आणि आज जेव्हा आपण प्रिव्ह्यू करतोय, खरं मंगळसूत्र महोत्सव 5 तारखेला लॉन्च करतोय आपण, पण आपण इंटेन्शनली प्रिव्ह्यू ठेवला आहे. तर हा पीएनजी ज्वेलर्सच्या फ्लॅगशिप स्टोअरच्या लक्ष्मी रोडला हा प्रिव्ह्यू चालू आहे, पण हा सायमल्टेनियसली हाच प्रिव्ह्यू ठाण्यालाही चालू आहे, कल्याणलाही चालू आहे, पनवेललाही चालू आहे, नागपूरलाही चालू आहे. अशा बऱ्याच ठिकाणी आम्ही एक्सप्लोअर करतोय. आणि तुमच्या लक्षात येत असेल की स्टोअर उघडून हार्डली मला वाटतं एखाद 2 तास झालं असेल आणि गर्दी पण लक्षात येत आहे. तर हे सगळं महामंगळसूत्र महोत्सवाचं एक पॅरामीटर होतं जे दिसतंय आज काय काय. आणि जसं तुम्ही म्हणलात तशातलाच एक भाग जर म्हटलो आपण याच्यात, तर ह्या सेक्शनमध्ये जनरली कसं असतं ना की मंगळसूत्र मंगळसूत्र असतं. तर तुम्ही पाहिलं तर याच्यात वेगवेगळे आपण डिझाईन व्यतिरिक्त नावं पण आहेत. म्हणजे गोकाकचं एक कलेक्शन आहे, टेम्पलचं कलेक्शन आहे, डायमंडचं कलेक्शन आहे, लाईट वेट कलेक्शन आहे. असे ऑलमोस्ट 6 डिफरंट कलेक्शन आपण ठेवलेले आहेत. आणि 4 ग्रॅमपासून मंगळसूत्र अवेलेबल आहे. म्हणजे जेव्हा लाईट वेट म्हणतो तेव्हा लोकांना वाटतं लाईट वेट काय असू शकतं, तर ते 4 ग्रॅमपासून आपल्याकडे 4 4.25 ग्रॅमपासून तर 150-200 ग्रॅमपर्यंतचे मंगळसूत्र आहेत. भरपूर यांना काय असतं ना, एक सिच्युएशन अशी असते की जेव्हा मला काहीतरी स्पेशल दाखवायचं असतं आणि स्पेशल दाखवण्याकरता काही लोकांना असं आपल्याला एक वातावरण क्रिएट करतो आपण. त्या वातावरणाचा एक ऑब्जेक्टिव्ह असतो. त्या ऑब्जेक्टिव्ह मागे हो, हा प्रिव्ह्यू पाहताना मला याच्यात काही वेगळं पाहायला मिळणार आहे का, वेगळं पाहत असताना मला याची रेंज कळणार आहे का, रेंज पाहत असताना मला याचे वेटेज कळणार आहेत का. तर ही जी ओढ असते ना, ही ओढ अजून लोकांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देण्यात सिच्युएशन क्रिएट करते आणि म्हणते की हो चला आपण जाऊन पाहूयात. बरं, हे सगळं चालू असताना जर तुम्ही पाहिलं तर सगळे मंगळसूत्र जे आहेत, जे सगळ्या वेटरेंचे आहेत, तर जेव्हा आपण प्रिव्ह्यू ठेवतो ना तेव्हा काही गोष्टींचे जे डिझाईन्स असतात ते सुरुवातीलाच इतके आवडायला लागतात की ते लोक ते 5-6 तारखेपर्यंत जायची पण तयारी, म्हणजे तेवढी वाट पाहायची गरज पण नसते, या 2 दिवसातच करतात. आणि बऱ्याचशा लोकांना म्हणजे जसा शनिवार रविवार आलेला आहे तो पण याला साधूनच आलेला आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये अजून आपल्याला असं क्रिएट करता येतं की हे मला आज आवडलं आहे आणि मला आज बुक करून घ्यायचं आहे, किंवा हे मला आवडलेलं ही डिझाईन उद्या राहील की नाही माहीत नाही, अशी काहीतरी सिच्युएशन असते. पण आम्ही 2000 डिझाईन जेव्हा म्हणतोय तेव्हा प्रिव्ह्यूमध्ये माझ्या मते आमच्याकडे त्यापेक्षा कितीतरी जास्त डिझाईन आहेत ज्या प्रिव्ह्यूमध्ये आम्हाला दाखवता येतात आणि ज्या कंटिन्यू राहतील पुढचा महिनाभर पण. 6 ठिकाणी आपण प्रिव्ह्यू करतोय. पुण्यामध्ये इथं आहे, कल्याण आहे, ठाणे आहे, पनवेल आहे, नागपूर आहे आणि गोव्याला फक्त एक दिवस पुढं मागे होईल एवढाच आहे. तर आपण या 6 ठिकाणी ठेवतो. औरंगाबादसुद्धा आहे, छत्रपती संभाजीनगर हे सुद्धा आहे. तर हे प्रिव्ह्यू आपण कॅटेगरिकली प्लॅन केलेत, कारण की हे मोठे मोठे हब्स आहेत महाराष्ट्रातले, जिथं लोकांची अपेक्षा असते की काहीतरी दाखवावं आणि त्या ठिकाणी आपण प्लॅन केला आहे. गोकाक आणि टेम्पल, आणि इतका चांगला प्रतिसाद आहे त्याचा, म्हणून आमच्या जनरली पाहिलं तुम्ही ते एक सेक्शन बनवला होतं, तर इथं तुम्हाला गोकाक दिसेल, तसंच गोकाक पलीकडं आहे, त्याच्या शेजारी टेम्पल आहे, परत दुसरं टेम्पल बनवलं आहे. ते एका सेक्शनमध्ये मी तेवढे डिझाईन नाही ठेवू शकत, ते मी 2-2 3-3 सेक्शन बनवले आहेत गोकाक आणि टेम्पलचे. They are the best section for us.